लकी जाधवांच्या नेतृत्वाखाली आदिवासींचा उलगुलान मोर्चा आता मुंबईकडे रवाना झाला आहे. मोर्चेकरी आता सध्या ठाण्यामध्ये दाखल झाले आहेत. आदिवासींचा हा उलगुलान मोर्चा आपण लाईव्ह पाहत आहे. एम एच मराठीवर हजारो आदिवासींचा मोर्चा थोड्याच वेळात मंत्रालयावर धडकणार आहे. आपण पाहतोय आता सध्या हा मोर्चा जो आहे तो ठाण्यामध्ये दाखल झाला आहे. ठाण्याकडे येणारी वाहतूक जी आहे ती वाहतूक विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोर्चेकरी आता सध्या ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि ठाण्याकडे येणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे. ठाण्यामध्ये सध्या हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस बरसत आहे. मात्र पावसातही हा आदिवासी समाज आपल्या मागण्या घेऊन सरकार दरबारी आता जात आहे. एकूण सव्वीस मागण्या घेऊन भर पावसात देखील हा आदिवासी उलगुलान मोर्चा आता मुंबईकडे आगेकूच करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या सर्व आमदारांची आदिवासी सल्लागार परिषदेची बैठक आयोजित करण्यात यावी हे देखील प्रमुख मागणी आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती कायद्यामधील जात पडताळणी कायदा दोन हजार ह्या कायद्यात सुधारणा तात्काळ करण्यात याव्या. तसंच अनुसूचित जमातीच्या अधिसंख्य झालेल्या जागा बा- अनुसूचित जमातीच्या ज्या अधिसंख्य झालेल्या जागा आहेत बारा हजार पाचशे जागा आणि अनुसूचित जमाती आयोगासमोर सादर केलेल्या माहितीनुसार शासनातील अनुसूचित जमातीच्या एकतीस आठ दोन हजार एकवीस पर्यंत रिक्त असलेल्या पंचावन्न हजार या सर्व जागा जात पडताळणी समित्याकडे प्रलंबित असलेल्या सेवाची पंधरा ते वीस हजार प्रकरणाचे एकूण पंचावन्न हजार रिक्त जागा तात्काळ भरण्यात याव्या ही देखील प्रमुख मागणी या ठिकाणी आदिवासींच्या उलगुलान मोर्चामध्ये करण्यात आलेली आहे.
मग एवढं घेऊन येणार पुढे मला जायचं, मला संपून जाईल पाणी. अडकून घ्या ते नीट.
तसेच अनुसूचित क्षेत्रातील तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग पदावर नियुक्त झालेल्या उमेदवारांना कायम करण्यात यावं.
छातडावरती बसून याचा नरडीचा गुन्हा आंदोलनाच्या माध्यमातून नरडीचा तोंडात हात घालून आमच्या मागण्या पूर्ण करून देऊ.
आपण पाहतोय आता लकीभाऊ जाधव हे या ठिकाणाहून लावून बोल लाईव्ह या ठिकाणाहून मोर्चातून बोलत आहेत.
आमची केसा भरती झाली नाही, केसाचे पैसे करून जाईल. बारा हजार पाचशे पदांची भरती आहे. बोगसांच्या सुचवण्या दहा सहा जुलै दोन हजार सतरा होती मान्य सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. बोगसांनी बळकवलेल्या खऱ्या आदिवासी जागा त्या तात्काळ रिक्त करा. पण तरी हे जातीयवादी, मनुवादी, फडणवीस, शिंदे, अजित पवार सरकार जाणून बुजून आदिवासींवरती अन्याय करते, बोगसांना पाठीशी घालण्याचं काम करते. त्यामुळे आदिवासींचं उलगुलान आहे. आदिवासींचं बिंदू नामावले, बिंदू दोन वर आठ वरती आला, आदिवासी जागा दिसली नाही नोकर भरतीच्या, त्यामुळे आमचा बिंदू आठ वरून पुन्हा एक वरती यावा ही आमची मागणी आहे. त्या वन जमीनचे प्रश्न, गायरान जमीनचे प्रश्न, वसतिगृहाचे प्रश्न, आश्रमशाळेचे प्रश्न ते आमचे पूर्ण झाले पाहिजे. आदिवासी समाजाच्या नामसाधारणाचा फायदा घेऊन काही बोगस आदिवासी त्यांना खोटे सर्टिफिकेट देणारे आदिवासी विभागाच्या काही जातपात विभागाचे कर्मचारी, संगीता चव्हाण मॅडम सारखे, त्यांना या सेवेतून बडतर्फ करावे ही आमची मागणी आहे. आणि या मनुवादी जातीवादी सरकारला माझं आव्हान आहे, आमच्या ताटातलं कोणाला देण्यात येऊ नये. बंजारा समाज, धनगर समाज आमच्याकडे भीक मागते आरक्षणाची, ती भीक आम्ही तुम्हाला घालणार नाही. आणि आमच्या ताटातलं कोणाचा देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही नेपाळसारखी परिस्थिती या मंत्रालयाची करू आणि आदिवासी भागातलं पाणी मराठवाड्याला, मुंबईला जाते रात्रीतून बंद करू आणि आदिवासी भागातून रेल्वे गेलेली तर आदिवासी समाजाचा
आवाज बंद जाऊन सांगा.
केला रात्रीतून आदिवासी भागातल्या त्या रेल पटऱ्या त्या रात्री उखडून टाकण्यात येतील. हा माझा या जातीयवादी, मनुवादी, सुस्तडासारख्या झोपलेल्या गेंड्याच्या कातडीसारख्या माझा इशारा आहे. त्यामुळे आदिवासी शहापूर पासून इथपर्यंत आम्ही आलोय, तरी या झोपलेल्या मुख्यमंत्र्याला अजूनही आदिवासींची काळजी नाही. तडफडतोय आम्ही, उपाशी तापाशी इथपर्यंत आलोय, तरी आमची कोणी पाण्याची व्यवस्था केली नाही, कोणी आमची नाश्ता पाण्याची व्यवस्था केली नाही. आम्ही आमच्या पद्धतीने कसं आलो आम्हाला माहिती आहे. इतरांचे मोर्चे राहतात तेव्हा शासन त्यांना पाण्याची व्यवस्था करतं, जेवणाची व्यवस्था करतं, सगळे जसे तुमचे जावं आहेत ते अशी व्यवस्था करतात. पण आम्ही या देशाचे मालक आहेत म्हणून आमच्यावर एवढा नाही का. तेवढ्या फडणवीसांना, शिंदेना, पवारांना माझा इशारा आहे, आमच्या आरक्षणाच्या नादाला लागू नका. आणि तुम्हाला कोणाला काय द्यायचं तिकडे वेगळ्या परावर द्या, पण आमच्या ताटातलं अजिबात दिलं जाणार नाही. अन्यथा आम्ही तुम्हाला पळो पिसळो सोडून करून टाकू. कारण मंत्रालयाच्या पुढे मुंबई आदिवासींनी पूर्ण मंत्रालयाला घेरलेले, तुम्हाला समुद्रातून पळावं लागेल, समुद्र उड्या टाका लागतील, अशी परिस्थिती आम्ही या मंत्रालयाची करून टाकू. आणि पुन्हा एकदा भुजबळ, जितेंद्र आव्हाड या सगळ्या लोकांनी, निलेश लंके, तो एक तो नालायक सारा तो बालिश बुद्धीचा सदावर्ते ऍडव्होकेट, परत तो एक जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, आम्ही पाठीमधील आदिवासींनी की मराठा समाजाच्या शिक्षणाला आरक्षण मिळायला पाहिजे, तरी त्यांनी आदिवासीच्या पाठीत खंजीर जरांगे पाटलांनी या सगळ्यांनी आणि पन्नास साठ आमदार खासदारांनी बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण द्यावं ही मागणी केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी आदिवासींच्या विरोधात आता काम केलंय त्यांना सगळ्यांना माझा आदिवासी बांधव त्यांना त्यांची मतदारसंघात जागा दाखवतात, त्यांच्या मतदारसंघात आदिवासी नाही. आमचे पंचवीस आमदार आणि चार खासदार हे गेंड्याच्या कातडीचे, हे गांडवेच चालले, यांच्यात हिंमत नाही बोलायची, त्यांच्यामुळे हे आंदोलन करायची वेळ. आमचे जर आमदार एक सुद्धा जर बोलला असता ही परिस्थिती आंदोलनाची चालली असती. त्यामुळे या गेंड्याच्या कातडीचा सरकारला आणि आमचे आदिवासी आमदार खासदार हे गांडू येते, यांच्यात हिंमत नाही. हे आता सरकारचे चमचे झालेत, गुलाम झाले, ती त्याच्या पक्षाचे ठेकेदार झालेत, त्यामुळे यांचा जाहीर निषेध करतो. आणि भुजबळ साहेबांनी खूप चुकीचं काम केलंय, आमच्या आरक्षणात घुसखोरी करण्यासाठी बंजारा समाज शिफारस करतोय, त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो.
काय सांगाल, आज मोर्चा काढलेला आहे?
शहापूर ते
आम्ही पै शहापूर ते आलेलो आहे. ही पहिली म्हणजे मनुस्मृती लावण्याची.